अजय थोरात सातारा.
अभिषेक शिरमिटकर.
97 किलो. शशिकांत बोंगार्डे कोल्हापूर लाल कास्टूम आणि अजय थोरात सातारा निळा कास्टूम. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये साकेत यादव पुणे शहर विजयी.
लखन काले लातूर लाल कास्टूम, अभिषेक शिवीकर पुणे शहर निळा कास्टूम.
शशिकांत बोंगार्डे कोल्हापूर लाल कास्टूम
कुस्तीला प्रारंभ होत आहे. या कुस्तीसाठी सरपंच म्हणून आहेत प्रफुल्ल चौधरी, साईड पंचायत शुभम समुद्रे आणि
आणि अजय थोरात सातारा.
संपलेल्या कुस्तीमध्ये आकांक्षा नलावडे पुणे जिल्हा विजयी.
आखाडा प्रमुख आहेत सुहास बनकर.
चला 76 kilo Siddhi Shinde red costume Pune जिल्हा, Ankita Phatle Kolhapur blue costume 76 kilo.
Shashikant Bongarde Kolhapur लाल कास्टूम आणि अजय थोरात सातारा. आता साकेत यादव, साकेत यादव चालू कर.
Siddhi Shinde Pune जिल्हा red costume, Ankita Phatle Kolhapur blue costume.
या कुस्तीनंतर दीपक कराड लातूर आणि ज्योतिरादित्य पुणे जिल्हा. दीपक कराड लातूर आणि ज्योतिरादित्य पुणे जिल्हा.
मॅट नंबर 8 ला
दीपक कराड लाल कास्टूम आणि ज्योतिरादित्य पुणे जिल्हा निळा कास्टूम या कुस्तीनंतर तयार व्हायचं.
77 किलो ग्रीको रोमन.
चालू कुस्तीनंतर Aishwarya Gore Raigad red costume, Reshma Dapal Satara blue costume, Pratisha Bagade Sangli red costume, Lakshmi Pawar Latur blue costume. 76 kilo नंतर 50 किलो.
एक आणखीन एक. हा मार मार.
Nitin Kade Kolhapur red costume मध्ये तयार राहा. दिनेश बिन्नर नाशिक जिल्हा ब्लू कॉस्ट्यूम मध्ये तयार राहा. यशराज गावडे पुणे शहर रेड कॉस्ट्यूम मध्ये तयार राहा. विष्णू तांतापुरे लातूर ब्लू कॉस्ट्यूम मध्ये तयार राहा.
दीपक कराड लातूर, ज्योतिरादित्य पुणे जिल्हा निळा कास्टूम. या कुस्तीनंतर 97 किलो एका कुस्तीनंतर 57 किलो दुसरी फेरी. विशाल सुरवसे सोलापूर, ओम वाघ अहमदनगर निळा कास्टूम. रणजित पाटील कोल्हापूर लाल कास्टूम, निनाद बडरे सांगली निळा कास्टूम.
चला यानंतर 77 kilo Nitin Kamble Kolhapur red costume मध्ये तयार राहा. दिनेश बिन्नर नाशिक जिल्हा ब्लू कॉस्ट्यूम मध्ये तयार राहा. या कुस्तीनंतर लगेचच तुमची कुस्ती होणार.
चालू कुस्तीनंतर Aishwarya Gore Raigad red costume, Reshma Dapal Satara blue costume, Pratiksha Bagade Sangli red costume, Lakshmi Pawar Latur blue costume. 76 kilo नंतर आकडा क्रमांक 3 50 किलो.
97 किलो चालू असलेल्या कुस्तीनंतर दीपक कराड लातूर लाल कास्टूम आणि ज्योतिरादित्य पुणे जिल्हा निळा कास्टूम.
झालेल्या कुस्तीत अभिषेक शिडीमकर पुणे शहर विजयी. चला 77 किलो
संपलेल्या कुस्तीमध्ये.
नितीन.